राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. वडाळा बहिरोबामध्ये आदिवासी दिनाच्या तसेच एकलव्य जयंती डीजे जल्लोषात नवविवाहितेचा मृत्यू, संशयास्पद घडामोडींमुळे गावात संतापाची लाट. नेवासा तालुक्यातील वडाळा बहिरोबा येथे आदिवासी दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या डीजे कार्यक्रमात पूजा बर्डे या नवविवाहितेचा अचानक आणि संशयास्पद मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. डीजेच्या प्रचंड आवाजामुळे तिला चक्कर आली, ती जमिनीवर कोसळली आणि काही वेळातच मृत्यू झाला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. पूजाला वडाळा मिशन हॉस्पिटलमध्ये तातडीने दाखल करण्यात आले, मात्र तेथे प्राथमिक उपचार करूनही सुमारे एक तासाने डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. विशेष म्हणजे, कोणताही पोस्टमार्टम न करता थेट तिचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यामुळे परिसरात तर्कवितर्कांना आणि संशयास्पद चर्चांना उधाण आलं आहे. नुकतीच विवाहबद्ध झालेली पूजा बर्डे या दुर्दैवी घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. डीजेच्या आवाजामुळे मृत्यू होतो का, असा प्रश्न अनेक जण विचारत असून या संपूर्ण प्रकारामागे काहीतरी दडपलं जात आहे का, असा संशय बळावतो आहे. डीजेच्या आवाजामुळेच चक्कर आली की काहीतरी वेगळं घडलं? पोस्टमार्टम का टाळण्यात आला? डीजे वापरास परवानगी होती का? वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी नियमानुसार कार्य केलं का? ग्रामपंचायत व पोलीस प्रशासन कुठं होतं, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. चौकट काँग्रेस नेते संदीप मोटे गावातील नागरिकांनी निष्पक्ष आणि सखोल चौकशीची मागणी केली आहे. या मृत्यूमागे केवळ अपघात आहे की अन्य काही कारणं लपवली जात आहेत, हे सत्य समोर यावं अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ज्येष्ठ काँग्रेस नेत्या शोभाताई पातारे त्या मुलीचा मृत्यू झाला याबाबत दवाखान्याकडून काही चुका झाल्यात का, कारण काय आहे हे जाणून न घेता वडाळा मिशन हॉस्पिटलने त्या मुलीचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात कस काय दिला, पोलीस स्टेशनला खबर का दिली नाही? राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.